नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आपले गुरु आहेत. स्वामी महाराज सतत आपल्याला मार्गदर्शन करत असतात. म्हणून तुम्ही तुमच्या ध्येयाशी एकनिष्ठ राहा, ध्येयाचा ध्यास धरा, ध्येयासाठी प्रयत्न करा. जितका उत्कट ध्यास व प्रयत्न तितके वेगाने आणि स्पष्टपणे स्वामी महाराजांचे मार्गदर्शन तुम्हाला कळत नकळत मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित उत्तम यश देखील नक्कीच मिळेल. कर्म, कष्ट व मेहनत करण्यासाठी कोणतीही कसर आणि आळस करू नका. थोडासुद्धा कंटाळा करू नका. अखंड निरंतरपणे कष्ट करत राहा. योग्य वेळी तुमच्या कर्माचे योग्य व उत्तम असे फळ स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला देतील. उगीचच इतरांची टीका, निंदा, नालस्ती करण्यात आपला वेळ वाया घालवू नये. हे चुकीचे बीज आहे. असे केल्याने तुम्ही आपल्या जीवनात दुःख व संकटांना आमंत्रण देत असतात. त्याऐवजी स्वामींचे नाम घ्यावे. आपले प्रत्येक कर्म स्वामी सेवा भावनेने करावे. बघा, तुमचे जीवन निश्चितच आनंदी, यशस्वी व समृद्धी होईल. एकच ईश्वर आहे, एकच अस्तित्व आहे, एकच या विश्वाचे चालक, मालक व पालक आहेत आणि ह्या एकमला श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात. म्हणून इतरत्र भटकण्यात वेळ दौडू नये. स्थिर चित्त व्हावे आणि स्वामी नाम घेत आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे. प्रत्येक व्यक्ती त्याच्या मेंदूत कोरलेल्या नकाशाप्रमाणे जीवनाकडे बघत असते आणि त्याचप्रमाणे ती व्यक्ती आपल्यासोबत व्यवहार करत असते, वागत असते, बोलत असते. म्हणून तुम्ही समजदार बना. समोरील व्यक्तीचा व्यवहार व वागणे, त्याचे बोलणे कसेही असू देत, तुम्ही शांत राहा. उत्तराला प्रतिउत्तर देऊ नका. नकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींशी जास्त संबंध ठेवू नका, जेणेकरून फक्त आनंदी, यशस्वी व प्रेममय जीवन तुम्ही जगू शकाल. इतरांवर अवलंबून राहणे योग्य व शहाणपणाचे नाही. शहाण्या माणसाने स्वतःच्या पायावर उभे राहून काम केले पाहिजे. हळूहळू सर्व काही ठीक होईल. पावित्र्य, धैर्य, दृढनिश्चय, समजूतदारपणा, सहनशीलता या गोष्टी उत्तम यशप्राप्तीसाठी आवश्यक आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.